नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलवर पुन्हा एकदा आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. याआधी आपण अमृतसरच्या 2 दिवसांचा प्रवास केला आणि तिथून पुढे आपला प्रवास सुरू झाला आहे ऐतिहासिक आग्रा या शहरामध्ये. आग्र्यामध्ये आल्यावर आपण सुरुवात करतोय आग्रा किल्ल्यापासून, ज्याचं बरंचसं ऐतिहासिक महत्त्व आहे आणि खूप साऱ्या गोष्टी इथे घडामोडी घडलेल्या आहेत. सो त्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ एन्जॉय करा.
नमस्कार मित्रांनो, अमृतसरवरून आपण आता निघालो आहोत आग्र्यासाठी. ट्रेनचं रिझर्वेशन तर नाही मिळालं आहे, पण आपण जातोय आता जनरल डब्यासाठी. सो बघू काय होतं ते.
सकाळी 5:30 वाजता आपला प्रवास सुरू झाला आणि अमृतसरवरून नांदेडला जाणारी ट्रेन आहे सकाळची, जी आग्रापर्यंत आपल्याला सोडते. जनरलमध्ये अप्पर बर्थ आपल्याला बसायला तर मिळालेली, पण 10 तासाचा प्रवास होता आणि खूप खडतर प्रवास झाला, कारण 10 तास खाली उतरता आलं नाही. नंतर गर्दी खूप वाढत गेली. सो एकंदर जनरलमध्ये जसा प्रवास होतो तसाच प्रवास करत आपण 10 तासानंतर आग्र्याला पोहोचलो फायनली. आग्रा छावणी रेल्वे स्थानकावर आपण उतरलो आणि तिथून रिक्षा करून सरळ गाठला आग्रा फोर्ट. आग्रा किल्ल्याच्या इथे पोचल्यावर सगळ्यात आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बघून एक वेगळी स्फूर्ती जाणवली इथे आणि इथून पुढे आपला प्रवास सुरू होणार होता आग्रा किल्ल्याचा आणि त्याच्या ऐतिहासिक वारसाला पाहण्याचा. आग्रा किल्ला हा यमुना नदीच्या काठावर वसलेला आहे आणि संपूर्णपणे तुम्ही बघू शकता की लाल दगडामध्ये याची आकर्षक रचना केलेली आहे. हा किल्ला लष्करी बुरुज आणि तसेच मुघल शासकांचं निवासस्थान म्हणून देखील बांधला गेला होता. एंट्री तिकीट घेतल्यानंतर आता आपला पुढचा प्रवास चालू होतो तो आग्रा किल्ल्यामध्ये जाण्यासाठी आणि सध्या आग्रा किल्ल्यामध्ये जाण्यासाठी हा एकमात्र गेट जो ओपन आहे आणि ह्याला अमरसिंग गेट असं म्हणतात. हा संपूर्ण जो किल्ला आहे तो 94 एकरमध्ये पसरलेला आहे, त्यामुळे याची जी व्याप्ती आहे ती तुम्ही या आकड्यावरून ओळखू शकता. आणि हा संपूर्ण किल्ला बांधण्यासाठी 8 वर्षाचा कालावधी लागला होता. आपल्याला माहितीच आहे की आधीपासून दिल्लीला उत्तर भारतामध्ये फार महत्त्व होतं, पण सगळ्यात आधी सिकंदर लोडी जे दिल्लीचे सुलतान होते त्यांनी जे राजधानी आहे ते दिल्लीवरून आग्र्याला 1505मध्ये आणली आणि त्याच्यानंतर मग आग्र्यामध्ये बरेचसे जे इब्राहिम लोधीनंतर मग पहिले मुघल शासक होते बाबर, त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा हुमायूं असेल, त्याच्यानंतर मग अकबर आला, शहाजहान आला. असं हे सगळे जे शासक आहेत यांनी नंतर आग्रा आणि त्याच्या आजूबाजूलाच राजकारण, त्यांचं जे काही सत्तांतर आहे ते त्या आग्र्याच्या आजूबाजूलाच त्यांनी केलं.
1628मध्ये जेव्हा शहाजहानला गादी मिळाली मुघलशाहीची, तेव्हा त्याने आग्रा किल्ल्यामधले बरेचसे ज्या वास्तू होत्या त्या तोडून तिथे आत जहांगीर माल हा त्याने तिथे बांधला आणि त्याने त्याची जे राजधानी आहे तीसुद्धा आग्र्यावरून शहाजहानाबादला नेली 1638ला. पण हे जरी झालं असलं तरी आग्र्याचं जे महत्त्व होतं ते नेहमी अबाधित राहिलं. इथेच शहाजहानने मोती मस्जिद, नगिना मस्जिद आणि मीना मस्जिद या तिन्ही मस्जिद देखील बांधलेल्या आहे, ज्या तुम्ही बघू शकता. त्याला थोडेफार तुम्हाला तिथे सिक्युरिटी दिसेल की जे तुम्हाला आत नाही जाऊ देत, पण मस्जिद बघण्यासाठी, पण तुम्ही बाहेरून त्या मस्जिदी बघू शकता. आता वेळ आली आहे याच जहांगीरी महालमध्ये जाण्याची. महालात आत आल्यानंतर तुम्हाला उत्कृष्ट अशा प्रकारचं स्थापत्यशास्त्र इथे बघायला मिळतं. याच्यामध्ये तुम्हाला गुजरात, राजस्थान, बंगाल या वेगवेगळ्या प्रांतातल्या बांधकाम शैलीचा आणि त्याच्यातच मुघल शैलीचे ज्या काही इमारती बांधलेल्या आहेत, सो त्या सगळ्याचं एक मिश्रण तुम्हाला इथे जहांगीरी महालमध्ये बघायला मिळतं. सो ते नक्कीच वाखाणण्याजोगं आहे आणि आजही त्याची जी परिस्थिती आहे ती खूप चांगली आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही इथे भेट देऊन याचा एक वेगळा ऐतिहासिक जे एक्सपिरियन्स आहे, आपण अनुभव आहे, तो इथे घेऊ शकतो. इथूनच तुम्हाला जगातील 7 आश्चर्यांपैकी एक म्हणजे ताजमहल जो आहे तो इथून बघायला मिळतो. ताजमहलसाठी एक वेगळा व्हिडिओ आपण करणारच आहोत, पण तोपर्यंत ही एक छोटीशी झलक तुम्ही इथे बघू शकता. यानंतर चालत आपण पुढे निघालो अंगुरी बाग बघायला. अंगुरी बाग ही शाही महलांच्या राहत्या घराने पूर्ण वेढलेली आहे, म्हणजे त्यांना त्यांच्या बाल्कनीतून किंवा खिडक्यांमधून ही पूर्णपणे बाग दिसत असे. सो खास करून ज्या शाही महिला आहेत, जहांगीर महाल असेल किंवा आग्रा किल्ल्यावर राहणाऱ्या, सो त्यांना त्यांच्यासाठी खास ही बाग बनवलेली होती.
तिथेच आपल्याला पुढे दिवाने आम दिसेल. दिवाने आम ही संकल्पना देखील शहाजहानने स्वतः आणली होती आणि इथे जो प्रादेशिक तिथला सम्राट असायचा तो ज्या काही सार्वजनिक याचिका असतील किंवा जे महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांना जर भेटी द्यायच्या असतील ते त्या सगळ्या दिवाने आममध्ये व्हायच्या. ही देखील एक सुंदर कमानींसह खुल्या हवेत बांधलेली इमारतच आपण म्हणू आणि तिच्या मोठ्या छताखाली बरेचसे लोक तिथे पुरू शकतात एवढी तिथे जागा होती. सो हे पण फार बघण्यासारखं आहे, तेव्हाची संकल्पना आहे. दिवाणी खासचं निर्माण देखील शहाजहानतर्फे झाला होता 1637मध्ये. इथे जेव्हा आपण आत जातो तेव्हा संगमरवराबद्दल जे शहाजहानचं प्रेम आहे ते आपल्याला पूर्णपणे इथे दिसून येतं, कारण त्याच्या कार्यकाळात जे काही बांधकाम आग्रा किल्ल्यावर झालेलं आहे ते बऱ्यापैकी सगळं संगमरवरामध्येच आहे. दिवाने खासमध्ये जेव्हासुद्धा कुठलं मोठं कार्य असायचं किंवा काही महत्त्वाच्या बैठकी ज्या व्हायच्या त्या सगळ्या काही दिवाने खासमध्ये व्हायच्या. इथे हा डाव्या बाजूला जो तुम्हाला आपण बुरुज म्हणू शकतो जो दिसतोय तिथून ताजमहलचं खूप सगळ्यात चांगला असा व्ह्यू बघायला मिळतो. आपल्याला तिथे आत जायला एंट्री तशी नाही आहे, पण असं म्हणतात की शहाजहानला त्याचा मुलगा औरंगजेब याने 8 वर्ष कैदेत ठेवले होते. तो हाच बुरुज आहे जिथून हा ताजमहल दिसतो. महाराष्ट्रातून असल्यामुळे एक दिवाने खास सोबतची सगळ्यात मोठी गोष्ट जी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे ती म्हणजे हे तेच दिवाणी खास आहे जिथे शिवाजी महाराजांचा अपमान केला होता औरंगजेबाने 1666मध्ये इथे जेव्हा भेट झाली होती. आणि त्याच्यानंतरचा इतिहास आपल्याला माहितीच आहे की कसं शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका करून पुन्हा महाराष्ट्र गाठला होता आणि त्यांची जी मुघलांविरोधाची जी लढाई आहे ती तशीच चालू ठेवली होती. सो ती एक घटना देखील या आग्रा किल्ल्याच्या इतिहासात एक फार महत्त्वाची बाब आहे. आणि याच नोटवर आपली आग्रा किल्ल्यातले हे 2 तास संपले होते. आग्रा किल्ल्यातल्या वेगवेगळ्या ऐतिहासिक वास्तूंना आपण भेट दिली आणि तिथल्या वास्तूंचं जे महत्त्व आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न इथे केला. मी डिरेक्टली स्टेशनपासून कुठेही हॉटेलमध्ये चेक इन न करता किल्ल्यावर आलो होतो. सो मी परत सामान उचललं आणि योगी आदित्यनाथ यांच्या सरकारने आता आग्र्यामध्ये सुद्धा मेट्रो बांधलेला आहे. आग्रा किल्ल्याच्या बाहेरच तुम्हाला हे आंबेडकर चौक मेट्रो स्टेशन दिसेल आणि इथूनच पुढे तुम्ही ताजमहलसाठी मेट्रोसुद्धा घेऊ शकता.
एकंदरच इथलं जे काय म्हणतो आपण प्रगती आहे ती खूप चांगली झालेली आहे, कारण आग्र्यामध्ये तुम्हाला 90 to 95% फॉरेनचे टुरिस्ट दिसतात आणि त्यांना जेव्हा ह्या सगळ्या सुविधा बघायला मिळतील तेव्हा नक्कीच हा एक खूप भारतासाठी खूप मानाचा विषय आहे. मेट्रो फारच छान होती, खूप चांगला प्रवास माझा झाला. ताजमहलला आपण उद्या सकाळी जाणार आहोत, सो त्याचा एक वेगळा व्हिडिओ लवकरच येईल. इथे आता आपण ताजमहल स्टेशनला पोचलो. मी माझ्या हॉस्टेलमध्ये चेक इन करून घेतलं आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ताजमहलला जाऊया. तोपर्यंत तुम्ही तुमची मतं कमेंट्समध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.